तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Sangrampur तालुक्यातील पातुर्डा येथील सरस्वती वाचनालय व तालुका ग्रंथालय संघ यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी मानस शेगोकारचा सत्कार सव्वीस जून रोजी करण्यात आला. स्वर्गीय लाला शेठ चांडक यांच्या सोळाव्या पुण्य स्मरण दिनानिमित्त पातुर्डा येथील रहिवासी मंगेश शेगोकार यांचे पुत्र मानस शेगोकार याने अखिल भारतीय नीट परीक्षेमध्ये अठराशे सतरावा रँक व एस सी मध्ये पंचेचाळीसावा रँक मिळवून तालुक्याचे नाव उज्ज्वल केले. त्यानिमित्त त्याच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष उप तायडे व प्रमुख अतिथी म्हणून संगीतराव भोंगळ, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तसेच सरपंच रणजित गंगतिरे, लोकेश राठी, भाजपा तालुका अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने, संस्थेचे सचिव हिम्मतराव देशमुख हे उपस्थित होते. या प्रसंगी मानस शेकोकार याचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. M C N news मराठीकरिता गोपाल धर्माळ, पातुर्डा.
यावेळेची तर विशेष कठीण होती. म्हणजे ज्यांच्या घरातले नीटमध्ये विद्यार्थी असतील त्यांना माहिती आहे की फिजिक्स हा विषय जर इतका हार्ड काढला, त्याच्यातही या विषयावर या पद्धतीनं मार्क घेणं म्हणजे जर सर्वसाधारण निकाल लागला तर सातशे वीसच्या जवळपासचा आपला हा मानस निश्चित रूपाने येत्या काळामध्ये तुम्ही जे काही स्वप्न त्यांच्याकडून पाहिले आहे ते पूर्ण करतील ही आशा पुन्हा आपल्या सर्वांना त्याच्याकडून आहे आणि त्या लायकीचं ते आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल तर आपण त्याच्यापासून अपेक्षाच करू शकतो. आणि खरं तर जो बैल चांगला कामाचा आहे त्याच्यापासून त्या मालकाला अपेक्षाच असते. हे तर विद्यार्थी आहेत, ते हुशार विद्यार्थी आहेत, त्याच्यापासून अपेक्षा करणं गरजेचं आहे. इतिहासात आपण जर गेलो तर I P S इथं आहे, I S इथं आहे, त्याच्यानंतर एम एस इथं आहे, डॉक्टर तर किती सारे आहे. म्हणजे ही जी काही या लोकांनी जमीन सुपीक करून ठेवली त्याबद्दल तर यांचे आनंद.
हार्डवर्क करायला हवं, काऊन की आपण गावातील असलो तरी आपल्यामध्ये काही कमी नाही आहे. आपण शिक्षण सर्वांमध्ये सारखंच असते आणि काही सिलेबस असतो, जरी तो वास्ट असला पण सिलेबस फिक्स असतो. तर आपल्याला हार्डवर्कनेच आपण अभ्यास करू शकतो, कारण की आपण शून्यापासून जरी सुरू केलं तर हिरोमध्ये पण लास्टचा अल्फाबेट असते तो पण शून्यासारखाच दिसतो. त्याच्यामध्ये जो की आपण रिव्हर्समध्ये वाचत गेलो तर त्याच्यामध्ये आखरीचा अल्फाबेट ओ येतो, म्हणजे की जो की शून्यासारखा आहे. नंतर आर येतो, म्हणजे की रिपीटेड, आपल्या रिपीटेड पुनरावृत्ती करायला हवी म्हणजे एज्युकेशन, म्हणजे आपलं जे एज्युकेशन आहे त्याचं रिपीटेडच आपल्याला कोणत्याही प्रकारे एक्झाममध्ये म्हणजे जे की चांगले मार्क मिळतील एक्झाममध्ये. या सत्काराबद्दल सर्वांनी जे की एवढं प्रोत्साहन दिलं याच्याबद्दल मी सर्वांचे अभिमान अभिनंदन करतो.